सांग त्याला, इकडे बस, इकडे बसायला लाव ना आता.
हा, काय आहे? हा, इकडे इकडे इकडे, इथं बस, जा तिकडे. मी देते थांब. चल जाऊन बस तिकडे, हॉलमध्ये जाऊन बसायचं. हाताची घडी घाल. हा, मी आणते तिथे, गपचूप बसून राहा.
काय खायचंय भाऊ तुला? काय काय? हां. ए, खाली बस, खाली बस.
खाली बस, आली मी तिकडं.
खाली बस, मम्मी आणती. बस लवकर खाली, खाली बस. हाताची घडी.
बस खाली, हाताची घडी घाल.
तोंडावर बोट.
हा.
हां.
हम्म.
काय भाऊ, काय दिलं?
काय खातो? काय खातोय तू? छान आहे. कशी आईस्क्रीम? कशी आहे? कशी आहे?